आजकाल नॉनव्हेजच्या बरोबरीनं अगदी व्हेजमधला कोणताही प्रकार करायचं म्हटलं ना तर सर्वात आधी डोळ्यासमोर येतं ते म्हणजे पनीर. तर त्या पनीरमध्ये आज आपण बटर पनीर हा प्रकार बघणार आहोत. नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूपच यम्मी आणि कमी व्यापामध्ये हे रॉयल बटर पनीर कसं बनवायचं ते आज पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान पदार्थ पाहायला मिळतील. इथे मी रॉयल बटर पनीर बनवण्यासाठी काही पेस्ट बनवून घेणार आहे. त्याच्यामध्ये चार मोठे टोमॅटो कापून घेतलेले आहेत, तसेच लसूण अर्धी वाटी, आले अर्धी वाटी, तसेच दोन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर गरजेनुसार कोथिंबीर घ्यायची आहे आणि आता लाल रंग येण्यासाठी बेडगी मिरची पूड एक चमचा घातलेली आहे. तसेच घरगुती कांदा लसूण चटणी चार चमचे घालूयात. आता यामध्ये एक चमचा धणे पूड घालायची आहे, त्याचप्रमाणे एक चमचा गरम मसालाही घालूया. आता या बटर पनीरची जान म्हणजे भिजवून घेतलेले काजू घालायचे आहेत. दोन ते तीन तासासाठी भिजवून काजू घेतले तरी चालतात, किंवा तुम्हाला जर झटपट हे पेस्ट बनवायची असेल तर पाच मिनिटे या काजूंना पाण्यामध्ये उकळून घेतले तरीही काजू सॉफ्ट होतात आणि पेस्टही छान बनते. या सर्वांची एकदा मिक्सरमध्ये छान पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता पेस्टही खूपच सॉफ्ट झालेली आहे. बटर पनीरमध्ये काजू पेस्ट वेगळी किंवा टोमॅटो पेस्ट वेगळी करण्यापेक्षा या दोन्ही पेस्ट एकत्र करून जर आपण बटर पनीर बनवले तर वेळसुद्धा कमी लागतो. आता आपली पेस्ट तर तयार झालेली आहे. आता आपण पनीरला टॉस करून घेऊया. इथे मी अर्ध तेल आणि अर्ध तूप अशा पद्धतीनं घेतलेलं आहे. जर दोन चमचे तूप घेतलं तर दोन चमचे तेल घ्या आणि त्याच्यामध्ये पनीरचे क्यूब घालून हलकेच आता आपण यांना गोल्डन कलर येईपर्यंत थोडेसे फ्राय करूया. पनीरला फ्राय करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जास्त वेळ पनीरला अजिबात फ्राय करणार नाही, कारण पनीरला आपण जास्त वेळ जर फ्राय करायला गेलो तर पनीर अगदी रबरासारखे चिवट होऊन जाते. पनीर टॉस करताना याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे पनीरला आणखीनच छान टेस्ट येते. शिवाय याच्यामध्ये एक चमचा बेडगी मिरची पूड घालायची आहे, त्यामुळे पनीरला रंगही खूपच छान येतो. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पनीर ट्राय केलं असेलच तर तुम्हाला कधी पनीर गोडसर लागते तर कधी थोडंसं तिखट लागते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची पेस्ट याच्यामध्ये वापर केला जातात. जसे की कांद्याची पेस्ट असते, टोमॅटोची पेस्ट असते, काजूची पेस्ट असते आणि या पेस्टमुळेच हे पनीर खूपच छान टेस्टी बनत असते. फक्त या पेस्ट किती प्रमाणात घालायच्या आहेत हे आपल्याला समजून घ्यायला हवे. बटर पनीर बनवण्यासाठी इथे मी पनीर टॉस करून झालेलंच आहे, शिवाय आपली टोमॅटो काजूची पेस्टही तयार आहे. आता मी इथे तेल आणि तूप दोन दोन चमचे घेतलेला आहे. त्यातच आता जिरे, एक वेलदोडा, तसेच तमालपत्र, दालचिनीचा एक तुकडा आणि दोन बादल फूल घातलेले आहेत. आता यातच दोन वाट्या चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही कांद्याची पेस्ट केला तरी चालेल, पण कांदा चिरूनही घातला तरीसुद्धा हे बटर पनीर खूप छान बनते.
कमीत कमी वेळामध्ये रॉयल बटर पनीर कसं बनवता येईल हे आपण पाहतोय. त्यामुळे इथे कांदा मी कापूनच घातलेला आहे. कांदा थोडासा आता शिजल्यासारखा दिसत आहे. लगेचच याच्यामध्ये आपण एक चार ते पाच मिरच्या कापून घालूया. कांदा हलक्याच गुलाबी रंगावरती झाला ना की याच्यामध्ये आले लसूण पेस्ट घालायची आहे. कारण आले लसूण पेस्ट जर आपण सुरुवातीला घातली तर काय होतं की थोडासा कडवटपणा जाणवतो. म्हणून आपण कांदा नेहमी गुलाबी झाल्यानंतरच त्याच्यामध्ये आले लसूण पेस्ट घालायची आहे, म्हणजे त्याचा वास शेवटपर्यंत एनहान्स होत राहतो. कांदा, गरम मसाला तसेच आले लसूण पेस्ट याचं जे कॉम्बिनेशन आहे ना, यामुळे घरात संपूर्ण असा सुगंध दरवळलेला आहे. आता यामध्ये एक चमचा हळद पूड आणि दोन चमचे बेडगी मिरची पूड घातलेली आहे. बेडगी मिरची तिखट नसल्यामुळे ही फक्त आपण रंगासाठी वापरत आहोत, कारण टोमॅटो आणि काजू पेस्टमुळे याचा रंग हलकाच ऑरेंज कलर बनतो. सर्व मसाल्यांनी तेल छान रिलीज केलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि काजूची पेस्ट घालूया. वाव, जबरदस्त! या मसाल्यांचं जे कॉम्बिनेशन आहे ना, त्याचा जो सुगंध आहे ना, खूपच अप्रतिम आहे. पेस्ट घालताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, कारण काजू पेस्ट असल्यामुळे कढईच्या तळाशी काजू पेस्ट चिकटण्याची शक्यता असते. टोमॅटो काजूची पेस्ट मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर घालायची आहे. आणि साखर घातल्यामुळं काय होतं माहिती आहे का, तर साखर घातल्यामुळे आपण जे टोमॅटो वापरलेला आहे त्याचा जो आंबटपणा असतो तो बॅलन्स व्हायला मदत होते. ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये एक वाटी पाणी घातलं तरीही चालेल. टोमॅटो काजूच्या पेस्टचं मिक्सरचं भांडं तसंच होतं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तेच पाणी मी इथं वापरलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला घालूया. आता बटर पनीर बनवताना अगदी तामझाम करायची काहीच गरज नाही, फटाफट हे झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी काही टिप्सही सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये आपण सर्व मसाले एकत्र करून जसं की टोमॅटो काजू पेस्ट बनवून घेतली. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले बारकावे लक्षात येतील. आता याच्यामध्ये हाताने चोळून कसुरी मेथी घालायची आहे आणि या कसुरी मेथीमुळे या बटर पनीरची टेस्ट तर लाजवाबच बनते. आता आपण टॉस केलेले पनीर याच्यामध्ये घालायचे आहे. यावेळेस गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, कारण यामध्ये सर्व पदार्थ आता शिजलेलेच आहेत. असे लबालब पनीर पाहिले ना की खूप तोंडाला पाणी सुटते. आता या रॉयल बटर पनीरची लज्जत वाढवण्यासाठी इथे मी फ्रेश क्रीम थोडीशी घातलेली आहे. वाव, एकदम जबरदस्त असं बटर पनीर बनलेलं आहे. आणि हे बटर पनीर जर तुम्ही नानसोबत किंवा एखाद्या रोटीसोबत खाल्लं ना तरीही खूप टेस्टी लागते. आता सगळ्यात शेवटी यात थोडीशी कोथिंबीर घालूया. या कोथिंबीरमुळे सुद्धा या पनीरची टेस्ट खूपच जबरदस्त बनणार आहे. बटर पनीर बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो, काजू, त्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि काही गरम मसाले हे फार आवश्यक आहेत.
Butter paneer पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंच असेल तर तुम्ही आता अशाच पद्धतीने बटर पनीर बनवून पहा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअरही करा. पाहिलं किती सोपी रेसिपी आहे आणि तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि सर्वांच्याकडून कौतुक करून घ्या. आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि लजीज रेसिपीसोबत. Thank you.